Good evening. मी आणि निरंजन आत्ता निघालोय एअरपोर्टला. एअरपोर्टला का, तर आज आमचे आंबे येणार आहेत. टर्किश एअरलाईननी इकडे डॅलस एअरपोर्टला येऊन पोचलेले तसं आम्हाला कळलेलं आहे आणि आता तिकडे कस्टमच्या इकडनं क्लिअर पण झालेले आहेत आणि आम्ही आता आंबे आणायला चाललो आहे. असे इकडे ट्रक लावलेत आणि पाठीमागनं डायरेक्ट वेअरहाऊसमधनं त्यांचं सामान तिकडे येणार आहे. मला पंधरा नंबरवरती गाडी पार्क करायला मिळालेली आहे. अजून एक आपण भाड्याने घेतलंय, ते लोक पण येणार आहेत. अशा रीतीने दोन गाड्यांमध्ये भरून आपण सामान नेऊ शकणार आहोत. आले आंबे, आले आंबे.
ते फुल आत नाही गेले.
पुश.
करणार करणार. हां, परफेक्ट.
एक झालेलं आहे आणि ही दुसरी एक गाडी आलेली आहे. सो अशा रीतीने हापूस, थोडे बंगनापल्ली जे हैदराबादच्या लोकांना खूप आवडतात आणि केसर, अशी तीन व्हरायटी आमच्याकडे आलेली आहे.